नव्वद वर्षाची दैदिप्यमान कारकीर्द श्रीमती आसराबाई दहातोंडे यांचे सहस्रचंद्रदर्शन. श्रीमती आसराबाई सदाशिव दहातोंडे यांनी आज वयाची नव्वद वर्ष पूर्ण केली असून मुले व कुटुंबीय यांनी आज त्यांचा सहस्रचंद्रदर्शन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला. श्रीमती आसराबाई यांचा खूप मोठ्या कुटुंबात जन्म झाला होता. सन एकोणावीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस साली त्यांनी नववी शिक्षण पूर्ण केले. अतिशय हुशार व्यक्तिमत्व. त्यांनी काही दिवस शिक्षिका म्हणून नोकरी देखील केली. मात्र विवाहानंतर एकत्रित कुटुंब पद्धतीमुळे त्यांना नोकरी करता आली नाही. स्वतःचा संसार व मुले यामध्येच त्यांनी स्वतःला वाहून घेतले. सासरी जवळजवळ शंभर एकर जमीन, शेतकरी कुटुंब व या कुटुंबाचा भार त्यांनी पती सदाशिव समवेत स्वतःच्या खांद्यावर घेतला. त्यांनी स्वतःचे जीवन, परिवार आपल्या पती व मुलांना समर्पित केले. त्यांचा तीन मुली व एक मुलगा व पती असा टुमदार परिवार. त्यांनी त्यांना घडविण्यासाठी स्वतःचे आयुष्य वाहून घेतले. त्यांना अत्यंत सक्षम बनविले. त्यातच त्यांची मुलगी कुमारी सुनंदा ही जन्मताच हृदयासंबंधीच्या विकाराने ग्रस्त होती. ही मुलगी जीवनात पुढे काही करू शकणार नाही असेच सर्वच बोलत होते. परंतु मुलीच्या आजारामुळे आसराबाई व सदाशिवराव यांनी खचून न जाता तिला त्यातून बरे करण्याचा जणू त्यांनी चंग बांधला होता. आई वडिलांनी तिच्या या आजारावर मात करत तिला जीवनदान देऊन सक्षम बनविले. तिचे शिक्षण पूर्ण केले. विशेष म्हणजे सुनंदा ही सामाजिक कार्याचे शिक्षण देऊन तिला समाजामध्ये सन्मानाने उभे केले. कुमारी सुनंदा हिने राहुरी नगर परिषदेत नोकरी केली. या कालावधीत त्यांनी एकूण चार हजार महिलांना आर्थिक सक्षम केले. या कामामुळे त्यांनी आपल्या आई वडिलांनी दिलेल्या जीवनदानाने हजारो महिलांचे जीवन सुखी केले. कुमारी सुनंदा हिने पुढे आपल्या भावाच्या पाठिंब्याने नेवासामधील चांदा गावच्या सरपंचपदी विराजमान झाल्या. सरपंच झाल्यानंतर त्यांनी आपल्या आई वडील, भाऊ व गावकऱ्यांचा विश्वास सार्थ ठरत त्यांनी आपल्या कार्याचा आगळावेगळा असा ठसा उमटविला. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत गावासाठी चार कोटीपेक्षा अधिक रकमेची कामे केली. कुमारी सुनंदा हिने आपल्या कार्याचा ठसा उमटवीत जवळपास नव्वद पुरस्कार मिळविले. त्यामध्ये राज्यस्तरीय दहा व इतर कार्यासाठी शासकीय कार्याचे व सामाजिक कार्याचे व आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार मिळालेला आहेत व आपले जीवन सार्थ ठरविले.
मुलगा संभाजीराव याचा देखील समाजकार्यात मोठा सहभाग असतो. ते देखील भारतीय मराठा महासंघाच्या राज्याच्या सचिव पदी काम करत असून त्यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून देखील काम केलेले आहे. श्रीमती आसराबाई यांनी आपली मुलं यांना अत्यंत सक्षम बनवून स्वतःचे जीवन खऱ्या अर्थाने सार्थक ठरविले आहे. संपादक आमीन शेख, अहिल्यानगर.
हा, नाव सांगा तुमचं.
आशाबाई, आसराबाई.
आसराबाई.
हां.
किती वर्ष झाले आता?
आता शहाऐंशी.
नव्वद पूर्ण नव्वदावं चालू होईल उद्यापासून.
नव्वद वर्ष पूर्ण.
हां.
बरं, काय आ, तुमच्या जीवनातले काय अनुभव आहे बरं?
आता अनुभव कसले सांगायचे, सांगते मी. आता पुरुष माणसाचं जास्त त्यावेळेस हे होतं. आणि हां, आणि शिक्षक मी झाले नववीपासून.
वर्चस्व.
मुलं मुलीला शिकवायला लागले, छोटे छोटे बाल. तर मालक म्हणले आमच्या घराण्यातल्या बायका बाहेर जात नाही, मग शिक्षक म्हणून काम करायचं नाही, सोडून दिलं मग. नाही तर मी दुसरी तिसरीची मुलं शिकवली, मग त्यांनी नाही जाऊ दिलं, मग मी आपली इकडं झुकून घेतलं. असंच आपल्या शेतीमध्ये सगळीकडं कुटुंब मोठं, चार दीर, सासू सासरे, दोन गडी जेवून, आणि मला बी चार मुलं, तीन मुली आणि एक मुलगा, संभाजीराजे दहातोंडे.
पण तुमचा आणि तुमच्या मुलाचा वाढदिवस एकाच दिवशी, काय वाटतं, कसं वाटतं?
<laughs> कसं झालं तारखेवर येतं काय मला कळतच नाही ते.
हम्म, हम्म.
कसं तारखेवर चालू असेल ना ते आता.
तारखेवर चालू.
हां.
मग कसं साजरा करता तुम्ही? काय वाटतं तुम्ही एकमेकाला मायलेक भेटल्यानंतर?
आता आता ते येत आहे ना सकाळ संध्याकाळ, पण आता ते लांब आहेत ना तिकडं.
पुण्यामध्ये येतं.
पुण्यात पुण्यात कधी वर आता मध्ये आम्ही संगमनेरला मुलाखत देऊन आलो, बोलवलं होतं.
मग आता जिद्द कशी जीवनाची? लेकरांनी तुमचं स्वप्न साकार केलं का?
केलं.
पण ते सांगा की.
मुला मुलांनी मुला पण मुलांनी पण क्राईम रिपोर्टर झाला. मला वाटायचं असं शिक्षक मोठे कोणती नोकरी करा, पण क्राईम रिपोर्ट झाल्यानंतर मी ना अजिबात काही म्हणलं नाही. सगळं म्हणलं आता हे याच्यामध्ये शिरला, हे खातं चांगलं असतं म्हणजे सगळ्यामध्ये माणसात बसणं उठणं माहिती होणं सगळं असतं, असतं की नाही. आणि शिक्षकी पेशा असा असतो, घर आणि शाळा, घर आणि शाळा, याच्यापेक्षा जास्त नसतं. ते मिसळत नाहीत, काय नाही काही. आता सगळं झालं म्हणायला, त्या काळात मिसळत नव्हते असं. आता पूर्ण स्वातंत्र्य सगळीकडं झालं, मुला मुलींना हे फार चांगलं झालं. माझे एक
आणि मुली मुलीच्या बाबतीत काय सांगू शकता तुम्ही? त्यांना कुमारी आ, त्यांनी पूर्ण आयुष्य कुमारीत्व घातलं आणि त्यांनी सरपंच पदही भूषवलं. अनेक पुरस्कारही त्यांनी घेतले.
सर आणि सर्व
तुम्ही पण चार घेतले. आता मुलीच्या बाबतीत, मुलाच्या बाबतीत सांगितलं, पण मुलीच्या बाबतीत काही सांगा.
मुलीच्या बाबतीत सांगते मी. ती लहानपणी एवढी असताना तिला एवढं एवढं चालताना दम लागायचा. कसं काय करायचं, सगळे बाहेर शिक्षणाला नेऊन सोडायचं, घरातलं कुटुंब मोठं, कोणी सोडतं कोणी नाही. पण मी बरोबर करून करून हाताखाली धरून शिक्षण पूर्ण केलं, सगळं पूर्ण केलं. आणि तिचं ऑपरेशन माझ्या हिमतीवर म्हणलं, मला गाडी द्या फक्त तुम्ही घरची आमची. मला तिला घेऊन ते तपासण्या करून आले मी दोन आंध्र प्रदेशात पुट्टपर्तीला. मग मुलाने गाडी दिली, मग आम्ही लगेच तिथं जाऊन ऑपरेशन केलं. आणि ऑपरेशन केल्यानंतर ती ओके झालं, शिक्षणही झालं तिचं, नोकरी बी झाली आणि सगळंच सगळं झालं. मला असं वाटतं
आता त्यांनी गावगाडा चालवला, त्या सरपंच होत्या, तुम्हाला कसं वाटतं नेमकं?
चांगलं वाटतं, गावगाडा चालत होतं, खूप चांगलं आहे ते. मुलाचं बी तिचं बी सारखंच वाटतं मला. मुली
मुलासारखंच मुलीनं पण काम केलं.
हां, मुलीनं त्याच्याहीपेक्षा जास्त केलं दादा, त्याच्याहीपेक्षा जास्त केलं तिनं. मध्ये मध्ये तर खूप गावामध्ये सगळ्या असं कोणी सासूरवासनी मुली अमकं तमकं असं काही असलं की बरोबर मी सांगायची तिला, आपण प्रॉम्प्टिंग करायची, तिथं गेल्यावर तुला बोलवलं तू असं बोलत जा. पण आमच्या काळात नोकरी करू देत नसेल भैया आम्हाला. मी अकरा दिवस मुलं शिकवले पण नाही करू दिले मला. मग वडिलाला वाईट वाटलं, वडील माझे एक वर्ष नाही आले मला भेटायला. काय करता. पण आता माझ्या समाधानाने बघा ना पुढं मुली काय मुलं काय काही पण अगदी व्यवस्थित होऊ राहिले सगळं. आता काय म्हणते, गेले दिवस निघून, पण समाधान मानून सगळं.
अकरा दिवसाची शाळा केली, नव्वद वर्ष पूर्ण झाले आज.
हां.
मग काय वाटतं तुम्हाला, काय केलं पाहिजे आता नवीन पोरांनी आताच्या?
<laughs>
नवीन मुलांना काय संदेश द्यायचा?
द्यायचं ना असं आहे बरं का, माणसाने व्यसनी नाही व्हायचं.
हा.
हां, आणि शिक्षण जेवढं होईल आपल्या परिस्थितीच्या मानाने तेवढं होऊन कुठंतरी चार आण्याची होईना त्याची लाज धरायची नाही भैया. आणि शिक्षण करून ती नोकरी करायची, काही घरचं काही हे करून प्रपंच हा नेटका चालू राहतो बघ. तसं नुसतं मी असं करेन मी असं म्हणून जमत नसतं, सगळं घरात डोक्यात येतं ते काही उपयोग होत नाही भाऊ. तसं मी हिला एवढी निवडी गेली ना भैया, तर तिला धरावं लागत होतं.
हं, तसं
पण मी कसे कसं रीतीत नेलं, मग पुढं तिला दवाखाना सुरू केला इथले वळण.
तसंच मुलांना बाकीच्यांनी सगळं व्यवस्थित केलं पाहिजे.
असं सगळ्यांनी इतिशी मात्र नको म्हणायचे. शिक्षक लोक पण काही असे होते, शिक्षिका अशा होत्या, दम लागतो तिला, कशा शाळेत बस. मी म्हणलं तुम्ही शिकवा, ती ऐकल, तुम्हाला काही माझी हे नाही कोणत्या गोष्टीची, जसं तुम्ही. पण ती शिकवलं ना, जे हुशार विद्यार्थी होते ते मागं पडले आणि तिने सतत पहिले नंबर आणले. काय सांगता मग असं नाही का. मग परमेश्वराची कृपाच मानायची तिथं मुलगा मुलगी.
मुलगा मुलगी समान मान.
मग माझं मला आत्ता संगमनेरला मुलाखत झाली भाऊ, मग तिच्याबरोबर माझी मला हीच
कोणता पुरस्कार घेतला तुम्ही आता पण पुन्हा?
कोणता आदर्श माता.
आदर्श माता.
आदर्श माता.
हां
तुमचं वय नव्वद पूर्ण झालं बरं का. परंतु आता मला एक सांग ना, त्यावेळची समाजव्यवस्था कशी होती? समाजात कसे राहायचे लोक?
हां, कसं कसं मला शाळेतनं काढून घेतलं नववी पास म्हणजे चांगले नव्हते एवढे.
नाही, कसे होते ते लोक, कसे होते लोक चांगले?
नाही?
पा पाटील घराण्यात होते, पण पाटील घराण्यात मला दिलं नंतर आम्हाला बाहेर निघायचं नाही. पण काही माणसं असे होते विचित्र की काय शिकायचं आणि काय करायचं आणि कुठं जायचं, विचकून पिचकून पिऊन असे बोलत चालायचे. पण कसं तरी वाटायचं मला बाया. पण म्हातारे
म्हणजे ती समाजव्यवस्था तशी होती.
हं.
तरी तुम्ही तुमच्या मुलांना आज चांगल्या उच्च पदावर नेलं.
समाजव्यवस्था होती काहींची तशी, काही बेकार काम होतं. माझ्याबरोबरच्या दोन बहिणींना नाही शिकून दिलं सोनाईमध्ये आणि पोलीस एक सेक्रेटरी असे, पण नाही पुढे जाऊ दिलं. ह्यांनी किती का घराणे केले, रडल्या गागल्या, पण नाही नोकरी करून दिली. माझ्या चुलत चुलत्याच्या मुला मुली आम्ही बरोबरच शाळेत होतो. मग नंतर त्यांना वाटायला लागलं, मग माझ्याकडे यायला लागले, मला म्हणाले तुम्ही फार मोठी कामगिरी केली म्हणून. आता त्यातले बरेच आहे, एक दोन गेलेत सगळे. आता
ठीक आहे, चला, चांगली गोष्ट आहे. तुम्हाला पुन्हा वाढदिवसाच्या शुभेच्छा. तुम्ही मुलगा मुलगी एक समान म्हणून तुम्ही त्यांना आतापर्यंत सांभाळलं.
हां, मी भैयाप्र भैयाप्रमाणे धरलं तिला, भैया ते एवढं.
हा, खूप छान वाटलं तुमची मुलाखत घेऊन आम्हाला.
बरं.
ठीक आहे, काळजी घ्या.
मी सर्वांना नमस्कार करते आणि ज्यांच्यामुळं मला आज जीवनाला कलाटणी मिळाली, ज्यांच्यामुळं समाजामध्ये मला सन्मानानं उभं राहता आलं, असे माझी आई आणि माझे बंधू संभाजीराजे या दोघांचा दोघांचाही वाढदिवस एक जूनला असतो आणि या दोघांनाही माझ्याकडनं भरभरून शुभेच्छा. माझंही उर्वरित आयुष्य त्यांना लाभावं हीच एक सदिच्छा. आणि तुम्ही म्हटलात की दोन तीन आपण मुलाखती घेतल्या, परंतु त्या ज्या मुलाखतीमध्ये आपण जे वर्किंग केलं, जे काम केलं, ते पूर्ण समाजाभिमुख काम होतं आणि आपण जवळजवळ चार हजार महिलांना आर्थिक सक्षम केलं आणि आणि तोच स्रोत, तोच ध्येय घेऊन बंधूंनी मला चांदागावचं सरपंचपदाचा मान देऊन तिथं मला सरपंचपदापर्यंत नेलं आणि अडीच वर्ष मला काम करण्याची संधी त्यांच्याकडनं मला मिळाली. तर या संधीचं सोनं मी खूप चांगल्या प्रकारे केलं आणि जेवढं आपल्याला चांगलं काम करता येईल त्या पद्धतीनं मी ते केलं. याच्यामध्ये आईचं तर मार्गदर्शन होतंच आणि म्हणतात ना की आपल्यापेक्षा आपली पुढची पिढी ही कर्तृत्ववान आणि बुद्धिमान असावी असं प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. तेच माझे दोन्ही भाचे अजिंक्य आणि वैभव यांनी पण मला खूप छान असं मार्गदर्शन केलं. कारण आपलं कधी एक स्वप्न असतं की आपली पुढची पिढी आपल्यापेक्षा तर या म्हणजे सुशील असावीच, परंतु ती सुंदर आणि त्यांचे विचार आणि संस्कारही सुंदर असावेत, असेच माझे भाचे होते. आणि यामध्ये मी भरभरून असं काम का करू शकले की बंधूंनी मला तो निधी उपलब्ध करून दिला. दलित वस्ती असो, तांडा वस्ती असो आणि इतरही प्रकारचा निधी तर तो इतक्या सहजासहजी प्राप्त होत नाही आणि जो म्हणजे दरवर्षी येत असतो निधी, तर त्याच्या प्रमाणामध्ये निधी जास्तच आणायचं काम बंधूंनी केलं. आणि बोलता बोलता म्हणजे म्हणता म्हणता आपण न भूतो न भविष्यती अजरामर, आम्ही म्हणजे अजरामर असा निधी इथं चांद्यामध्ये म्हणजे निधींचे कामं केले. त्याच्यामध्ये सहा कोटीपर्यंतचे आम्ही मजल मारली की दोन ते अडीच वर्षामध्ये म्हणजे पूर्ण गाव, वाडी, वस्ती, रस्ते जोड, नद्या नाल्या, पूर्ण असं भरीव काम, कुठलंच असं मंदिर असो, शाळा असो, रोड असो, तर हे काम पूर्ण केलं हे केवळ बंधू आणि आईंमुळं, कारण दोघांचेही संस्कार मार्गदर्शन माझ्याबरोबर आहेत आणि ते सदैव राहतील. आणि वडील गेल्यानंतर असं एक दुःख व्हायचं की आपण कुणाला तरी म्हणजे कोण आपल्या मागं राहील, परंतु बंधूंनी ती माझी कमी पूर्ण केली की आपल्या मागं ते सक्षमपणे उभं राहून आज एका बहिणीला आपल्याला त्यांनी सन्मानित करून सरपंच केलं. आणि आई आई तर आहेच, म्हणजे माझं सर्वस्व आईच आहे, परंतु गावाने सुद्धा समाजाने सुद्धा मला इतकं सपोर्ट केला की आपण एक नाकारलेलं अस्तित्व असं आपल्याला समाजाने त्या काळी म्हणवलं होतं. जसं सावित्रीबाई फुलेंचं होतं की जाताना येताना शेण मारायचे, तसं आपलं आयुष्य होतं की एक नाकारलेली वस्तू म्हणून आपल्याकडं बघायचे. तर या वस्तूमध्ये बघताना की तो मागचा भूतकाळ आठवून मी म्हणजे आणि समाजाची खूप ऋणी आहे की समाजाने मला या अडीच वर्षामध्ये असं भरभरून प्रेम दिलं आणि त्याच्या पाठीमागे मी पूर्ण महाराष्ट्रभर आणि पूर्ण जिल्हाभर फिरले, तिथेही मला असंच प्रेम मिळालं. परंतु मला असं वाटत नव्हतं की राजकारणामध्ये मला इतकं म्हणजे छान असं मार्गदर्शन समाजाचं म्हणजे समाजाचं आणि घरातल्यांचं मिळेल आणि आपण इतकी छान प्रकारे असे बघता बघता कामं तडीस नेऊ. कारण सर्व म्हणायचे राजकारण असं एक क्षेत्र आहे की तिथं कोणी तग धरू शकत नाही आणि तिथं कोणी टिकाव धरू शकत नाही. परंतु बंधूंच्या सपोर्टमुळं, आईच्या मार्गदर्शन आशीर्वादामुळं मी ते काम ॲचिव्ह करून दाखवलं आणि याचं श्रेय मी बंधूंनाच देते. धन्यवाद.
मग त्या काळाचं असं आहे, त्या काळाचं असं होतं, आम्ही मोठं कुटुंब होतो.
तर तुम्हाला असं आठवणी काय आहेत बुवा असं आयुष्यभर लक्षात राहील?
मोठं कुटुंब असल्यामुळं सगळी जबाबदारी त्यांच्यावर होती. आमच्या भाव मोठे बंधू होते ना ते, मग त्यांच्यावर आणि यांच्यावर, घरातली जबाबदारी यांच्यावर. पण त्यांनी त्यांनी त्यांची जबाबदारी उत्तम पार पाडली. कधी कोणाशी हेवा देवा केला नाही, सगळ्याला सांभाळून घेतलं. आम्ही लहानच होतो पण सांभाळून घेतलं आम्हाला सगळ्याला. त्यामुळं ते आत्तापर्यंत प्रेम तसंच राहिलं. ये बस इकडून ये. असं आहे ते. त्या नववी झालेल्या आहेत, मला वाटतं नववी झाली ना, त्यांचे नववी शिक्षण झालेलं आहे. पण जरी शिक्षण नववी झालं पण तिने असं स्वतःबद्दल हे नाही केलं की बा आपण शिकलेले आहे तर मग यांच्याबद्दल कसं वागावं कसं नाही, असं नाही. आता नवीन मुलाचं कसं आहे, शिक्षण झालं थोडं मग त्यांना थोडा गर्व तयार होतो का बा आपण मग वेगळं कसं करायचं काय. पण त्यांनी सगळ्या सांभाळून घेतलं आम्हाला. आम्ही लहान होतो सगळे,
तुम्ही सगळ्यात लहान होते समजा, त्यांचं लग्न झालं तेव्हा तुम्ही पहिलीला होते.
हा पहिलीला होतो आम्ही, पहिलीलाच गेलो.
मग मला एक सांगा, आता पहिली ते पंधरावी पर्यंत म्हणजे अठरा ते बावीस वर्षापर्यंत तुमचा सांभाळ केला तुमचा.
सांभाळ केला ना, हा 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 सांभाळ करू लागायचो त्यांना.
तुम्हाला
नंतर आता हे नाही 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 राग नाही नाही अजून नाही, आतापर्यंत नाही म्हणून तर म्हणलं ना तुम्हाला, आत्तापर्यंत रागावले नाही ते.
म्हणजे आधी कधी रागावले नाही का तुमच्यावर भावजय म्हणून?
आणि भाऊ होते ते तसेच होते, ते कधी कोणाला ब्र शब्द बोलले नाही, कधीच नाही.
आपण आत्ताच्या पिढीमध्ये.
नाही नाही आता नाही शक्य. अहो आता काय आता आता कुठं शक्यच नाही ना ते. पहिलं वेगळं होतं, हे जुने संस्काराचे माणसं होते ते वेगळे होते. आता नाही ते, आता सहन नाही होणार कोणाला. आता थोडं अरे म्हणलं तर कार्य लगेच सुरू होतं, तिथं कशाला मा <laughs> असं आहे.